एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये नवे चेहरे उतरवा असा आग्रह राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं भाजपकडे केल्याची माहिती मिळते. सध्याचे दिग्गज आणि इतर नेत्यांना पूर्णवेळ प्रचारामध्ये उतरवा असं सुद्धा संघाचं म्हणणं आहे. साम टीव्हीला खात्रीलायक सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. स्वच्छ प्रतिमा असलेल्या नेत्यांना प्रामुख्यानं संधी देण्याच्या सूचना सुद्धा यामध्ये करण्यात आल्याची माहिती मिळते. यानंतर एक महत्त्वाची बातमी आहे अमरावतीच्या राजकारणातून. अमरावती लोकसभेच्या जागेवर प्रबळपणे दावा ठोकूनही ती जागा भाजपच्या नवनीत राणांना सुटल्यापासूनच निराश असलेल्या शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी एक मोठं विधान केलेलं आहे. दर्यापूरच्या विधानसभेची जागा शिवसेनेलाच सुटण्यात जमा असल्याचं सुद्धा अडसूळांनी म्हटलंय. महायुतीमध्ये तीनही पक्षांच्या जागा वाटपाचा पेच हा कायम असतानाच अडसूळ यांनी हे विधान केलं. तर 2 दिवसांपूर्वीच भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दर्यापूर विधानसभेतील प्रमुख पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली होती. मात्र त्यावेळी या जागेसंदर्भात कुठलीही घोषणा करण्यात आली नव्हती आणि या जागेवर आनंदराव अडसूळ यांचे पुत्र अभिजित अडसूळ यांच्यासाठी ते आग्रही असल्याचं सुद्धा समजतंय.
आमचा दावा म्हणजे कॅप्टन अभिजित तिथून निवडून आलेला आहे आणि शिवसेनेकडे हा वर्षानुवर्ष भारत सकाळींपासून हा मतदारसंघ आहे, त्यामुळे तिथं काही अडचण येईल असं मला वाटत नाही. कारण मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील किंवा इव्हन अजितदादाही असतील, या तिघांच्या मर्जीतला हा कॅप्टन अभिजित आहे. त्यामुळे ही जागा शिवसेनेला सुटल्यास जमा आहे.